सो गाईज, आम्हाला ना इथे फोटो काढायचा आहे आणि आमचा फोटो काढायला आम्हाला कोणाचीच गरज नाही. आम्हाला स्टँड बिन आणले, पण मेहनत लागते. ए मग रे, किती मस्त आला. बरं, आमच्यासोबत स्कॅम झाला. हो, आता एलिफंट हेड स्पष्ट दिसतंय. बरं झालं इथपर्यंत आलो, कारण कारण मी ठुसत होती ते, कारण मला जात नव्हतं जास्त, म्हणून थोडंसं ओनली फॉर हर.
फक्त हिच्यासाठी, ओनली फॉर हर.
बापरे बाप, क्वांटिटी तर लार्ज दिली रे त्यांनी. <laughs> एन्जॉय प्रतीक.
मजा आहे का अभि मजा आहे. नुसतं घरी जायचं, घरी जायचं.
घरी जायचं नाही मला, मॅप्रोच्या इथे पण जायचं आणि माझ्या ॲडव्हेंचरच्या इथे जायचंय.
मॅप्रो मध्ये जाऊ द्या.
Hi guys, I am Rachita Pratik Dole. So welcome back to our channel. So good morning everyone. आणि आता आम्ही ना आज आमचं चेकआउट आहे महाबळेश्वरच्या इथून, पण आम्ही आज महाबळेश्वर फिरणार आहे. इथून फक्त हॉटेलवरून चेकआउट आहे. आता आम्ही ब्रेकफास्ट करत आहोत. सो ब्रेकफास्टला आज इडली सांबार घेतलेली आणि आज <laughs> इथे आज पावभाजी होती तर त्याने घेतली आणि मी टोस्ट घेणार आहे.
मी पावभाजी घेतली.
सो तो टेस्ट टोस्ट रेडी होऊन येतो. सो पहिले ब्रेकफास्ट करूयात आणि then आज थोडंसं महाबळेश्वर फिरूयात आणि घरी. आज मॅप्रो गार्डनला जायचं ना?
हो, आज मॅप्रो गार्डनला जाणार.
मॅप्रोला आम्ही पहिल्या दिवसापासून जायचं होतं, पण आम्ही थर्ड डेला ठेवलं मॅप्रो. म्हटलं आज सगळे पॉईंट कव्हर करून या.
निवांत टाइम मिळेल त्यामुळे.
सो लको ब्रेकफास्ट करूयात आणि नंतर भेटते मी तुम्हाला पाच दहा मिनिटांनी. बाय.
येस.
सो चलो गाईज, आम्ही ना एका ठिकाणी आलो, याचं नाव आहे केट्स पॉईंट. जिथे यायला मी नाही म्हणत होते की जाऊ दे स्किप करून टाकू, पण याचं म्हणणं चल चल चल, आता इथपर्यंत आलोय
महाबळेश्वरला परत कधी फिरायला येणार? आणि ऑन the vetch होता म्हणून म्हणलं चल जाऊयात फिरून येऊ, बघू काय गेट्स पॉईंट.
आणि खरंच मस्त आहे, मस्त आहे. खाली बघा किती भारी दिसतंय. आम्हाला जायचं आहे, स्टार्टिंगला ठरलं टेबल लँड लेक, कारण आज आम्हाला घरी जायचं आहे ना. तर आम्ही म्हटलं पहिले टेबल लँड लेक जो आहे ना तिथे ना ॲडव्हेंचर करायचा आहे. आहे दोन तीन ठिकाण, आता माहिती नाही, बघूयात काय काय होतं तिथे. पण तिथे जायचं होतं आणि येताना मॅप्रो गार्डन करायचं सगळ्यात महत्त्वाचं. महाबळेश्वर आले आणि मॅप्रो गार्डन बघितलं नाही तर काय अर्थ, म्हणून आम्हाला मॅप्रो गार्डन हे बघायचं आहे. हे दोन स्पॉट करायचे आणि घरी यायचं होतं. पण असं म्हणणं इथपर्यंत आलोय, केट्स पॉईंट बघूनच घेऊ, बघूनच घेऊ. दहा मिनिटं आम्ही थोडंसं असं तिरपं होऊन आलेलो आहे, आलोय, पण भारी आहे. बरं झालं ना आलो आपण इथे.
मग तुला म्हणत होतो चल चल जाऊ जाऊ, ऐकत नाही तू माझं कधी कधी, ऐकत जा माझं.
ऐक ऐकत नाही म्हटलं तर तू बरोबर घेऊन आलाच मग शेवटी.
<laughs> शेवटी ड्रायव्हिंग सीट वर मी आहे म्हणल्यावर मी जिथं जाणार तिथे यावंच लागणार.
मॅप मी दाखवलाय, कुठच्या कुठे नको सांगू.
<laughs>
मॅप मी दाखवत होती, गाडी चालवत जरी असलं तरी.
हा, मग पण
मी तर मॅप चुकीचं दाखवलं, सांगितलं की आपण लँड लेकला चाललोय आणि मॅप सांगते हो केट्स पॉईंटला चाललोय. तर
मग तू पण चुकणार ना. <laughs> हम्म, नाही पण मी एवढा पण आहे ना, मी बघतो ना आजूबाजूला बोर्ड आहे का.
नाही, मी बरोबर लँड लेकचा मॅप दाखवते तुला.
<laughs> बोर्ड कळेल ना मला, मी बोर्ड बघूनच म्हणलं ना तुला केट्स पॉईंट इकडे लेफ्टला आहे म्हणून.
<laughs> हा ते पण आहे. हम्म.
हम्म, मग जवळ जा, थोडस जवळ थांब, काय नाही करत.
माकड पाहिलं का?
थांब इथं. हे थांब ना.
हा. सो गाईज, आम्हाला ना इथे फोटो काढायचा आहे आणि आमचा फोटो काढायला आम्हाला कोणाचीच गरज नाही. आम्हाला स्टँड बिन आणले, पण मेहनत लागते. प्रतीक बघा, हे सेट कर, ते सेट कर,
नीट दिसलं पाहिजे. इकडनं थोडस हे नाही होत,
नीट सेट दिसतंय का आता?
थोडस इथे ठेवलं पाहिजे.
बिचारा मेहनत घेतो दरवेळेस. मी कधी स्टँड हे नीट करत नाही, हाच करतो, सेटअप रेडी करतो.
थांब बरं इथे एक मिनिट.
ना बघ, चांगली दिसते का?
पाय नाही दिसत.
पाय दिसतोय का नीट बघ, फुल अटायर आलं पाहिजे.
येस. कसं वाटलं महाबली केअर्स पॉइंट? वर्थ होतं की नाही ना?
चांगलं वाटलं, वर्थ होतं, वर्थ होतं.
मग
बरं झालं प्रतीकने घेऊन आला, वर्थ होतं. पण मी म्हटलं की जाऊ दे, दहा मिनिटाचं अंतर आहे, अजून तिरपं तिरपं जायला लागेल आपल्याला त्यापेक्षा. पण नाही, आलोय तर बरं झालं.
हम्म.
हे बघा, हे आहे हत्तीचं तोंड, म्हणजे एलिफंट हेड असं आहे. पण आपण वरती उभं राहिलं असल्यामुळे खालचं दिसत नाही.
हा, म्हणून मी म्हणलं व्हिडिओ काढ.
हा, मग कालच्या दिवशी पण त्या लोकांना ते दिसलं नाही, कारण का ते वरती उभं राहिलो, खाली दिसत नाही. तेव्हा हत्ती दाखव पहिले. हे बघा, मग अशी दाखवलं ना तर हत्ती, हे धर, हे धर, हे धर, हे धर, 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 धर. हम्म. हे बघा, हे ना पावसाच्या दिवसात चांगलं दिसेल. इथे वरती उभं राहायचंय ते. आणि एक सेकंद दाखवते,
फोटो तुम्हाला आधी ऑलरेडी दाखवले.
फोटोनुसार इमॅजिन करायचं आहे. बघा, हा जो भाग आहे ना, हा हत्तीचा पुढचा, आणि खालती आलेल्या हत्तीची ही सोंड असं आहे ते. ते ना पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा मस्त छान हिरवळ होईल ना, त्यावेळेस खूप छान दिसेल.
हम्म.
आणि ते त्या पॉइंटला जाऊन तो हत्ती बघायचा आहे. म्हणून म्हटलं आता नको पुढे जायला, असं बोलली मी.
त्या काय तिथे दोघ जण थांबलेत ना, तिथनं दिसणार ते बरोबर.
हा, पादा हात.
एवढं लांब नाही अबोली.
बर चला
नाही, मला इच्छा आहे, मला जायचं.
चला, तुमची इच्छा आहे चला, माझी इच्छा आहे घरी जा.
नुसतं घरी जायचं, घरी जायचं.
घरी जायचं नाही मला, मॅप्रोच्या इथे पण जायचं आणि माझ्या ऍडव्हेंचरच्या इथे जायचंय.
मॅप्रो मध्ये जाऊ रे आपण, आपल्याला काय आली बघ.
फक्त एलिफंटचं हेड पाहण्यासाठी आम्ही चाललोय, फक्त याच्या समाधानासाठी.
<laughs>
मी तर फार
मला एलिफंटचं हेड बघायचंच आहे.
मी तर फार उत्साही आहे.
<laughs> ते कळतंय मला किती उत्साही आहे ते.
बरं, आमच्यासोबत स्कॅम झाला. आम्ही मस्त त्या लवच्या इथे आम्हाला फोटो काढायचा होता, पैसे पण पे करायला तयार होतो बरं आम्ही, की पैसे पे करायचे आहेत.
हम्म.
मग आम्ही म्हटलं पैसे तर पे करतोच आहे, मग आपण आपला व्हिडिओ बनवू.
हम्म.
नाही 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 नाही, व्हिडिओ नाही करून चालणार म्हणे, फक्त फोटो काढायचे. म्हणजे फोटोसाठी पैसे देऊ तुम्हाला फक्त आम्ही.
मग काय,
स्कॅम वगैरे काही नाही. मग शेवटी आम्ही म्हटलं जाऊ दे, आमचा व्हिडिओ तर होऊन गेला, पैसे तर मिळणार नाही आता. फोटोच काढले नाही, मग काय देणार आहे.
बघ तिथं काय लिहिलंय, स्टॉप फिडिंग the monkeys. कळलं का तुला?
हां, म्हणून काल दिला नाही का तू?
पुढं त्या कोपऱ्यात.
आता दिसतंय का?
हां.
आता दिसतंय बघा प्रतीकला त्याचं एलिफंट हेड. हे बघा, हे आता दिसतंय का एलिफंट हेड? हो, आता एलिफंट हेड स्पष्ट दिसतंय. बरं झालं इथपर्यंत आलो. आता स्पष्ट दिसतंय. पहिले इमॅजिन करायचं होतं, आता स्पष्ट दिसतंय.
हम्म.
थोडा जेव्हा ते पाऊस पडेल तेव्हा मस्त हिरवं हिरवं जेव्हा होईल ना, आणखी मस्त दिसेल.
हे बघा, हा व्हिडिओ बरोबर आला.
हां
असं मला करायचं होतं, किती दिवस झाले.
काय
असं नाही की तू थांबणार, पटकन थ्री एक्स पॉईंट फाईव्ह एक्समध्ये कन्वर्ट होणार.
हां,
फोटो काढायचं राहून गेलं ते.
आता दिसला का एलिफंट हेड?
येस, एकदम व्यवस्थित फोटो काढू घ्यायचे,
समाधान काढ ना मस्त. आता आपल्याला जायचं आहे आम्हाला टेबल लँड लेक, जिथे मी ॲक्च्युली सकाळपासून म्हणते table land lake, table land lake, तिथे जायचं. प्रतीक मी बळजबरी आलो केट पॉईंट एलिफंट हेड. बरं झालं पण आलो. नाही नाही म्हणू शकत मी, डिनाय नाही करू शकत मी, चांगले होते. तुझ्यामुळे म्हटलं बळजबरी आलो, पण डिनाय हा डिनाय नाही करू शकत.
पण मजा आली.
चांगला व्ह्यू मस्त होते.
चांगले फोटो झाले.
आणि आणि कालच्या दिवशी ॲक्च्युली आम्हाला एलिफंट हेड बघायचं होतं, पण आम्ही काल खूप थकून गेलेलो होतो, त्यामुळे तो पॉईंट स्किप केला होता. पण शेवटी इथे येऊन एलिफंट हेड दिसलाच.
हा, कमी कमी याच्यात,
आणि चा कमी चालण्यात,
कमी एनर्जी, काय म्हणतात त्याला, अं,
चालण्यामध्ये ना, चालणंच म्हणायचंय ना,
कमी एफर्ट्स घेऊन.
बरोबर शब्द आठवला. चला,
Word should be perfect.
फक्त वर्ड्सच नाही, आम्हाला सगळंच परफेक्ट लागतं. मी सगळंच ठीक आहे ठीक आहे चालतं मला सगळं, पण इथे सगळंच परफेक्ट लागतं.
हो मग. हो ना.
जरा जास्तच डेंजर होतं बरं. चला आम्ही आलो आता मॅप्रोला गोल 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 फिरून.
अरे एंट्री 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 बंद घे ना असं.
काय रे? हा ठीक आहे, चाल चल. आता आला एंट्री दिसतंच इकडे मॅप्रो मॅप्रो. चला पहिल्या खाणे काय Then घुमणे काय.
हम्म.
पहिले आम्ही गेलो ना टेबल लँड लेकला, केव्हाचा हाईप क्रिएट केलेला होता टेबल लँड लेकचा, पण तिथे गेल्यावर कळलं ते हॉर्स राईड आहे, चाळीस मिनिटाची हॉर्स राईड आहे.
हम्म.
आणि महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण जरी म्हटलं तरी थंड काही एवढं नाही आहे, म्हटलं सगळं शेकलं जाईल आपलं. आणि बाकी मध्ये जाऊन एवढं काही ॲक्टिव्हिटीज नव्हत्या.
<laughs>
तर चालू द्या, जाऊ द्या म्हटलं आपण आपल्याला मॅप्रोला येऊ, कारण आमचं मॅप्रोला किती म्हणजे महाबळेश्वरला यायचं म्हणजे मॅप्रोला यायचंच होतं, म्हणून आम्ही लास्ट डेला ठेवलं होतं ते.
वापरले.
म्हटलं चलो आता मॅप्रोला येऊ, मॅप्रोला आलोय मग आता. पहिले आम्हाला ना जेवायचं, आता भूक लागलेली आहे. हे बघा माझ्याकडे किती वाजले, दोन वाजून गेलेले आहेत, मला भूक लागली. काय
व्हेज डिलाईट मध्ये एट पीसेस आहेत.
एट
छोटा असतो ना पण.
जाईल का एवढं सँडविच?
चल चल, पे याच्यासोबत ब्रेडबद्दल सांग, चल.
मला काय माहिती, मॅप्रो मध्ये त्यांचे स्वतःचे ब्रेड बनवले जातात. तर ही आहे ब्रेडची फॅक्टरी, बेकरी आहे म्हणजे बेकरी.
हां, येस, बेकरी. यांचे मोठे मोठे म्हणून त्यांचे ब्रेड पण असे मोठे मोठे होते. दोन ब्रेडमध्ये आणि त्या दोन सँडविच आणि त्या स्ट्रॉबेरी शेकमध्ये फुल होऊन गेलं. आ हे बघ केवढा मोठा ब्रेड आहे त्यांचा. आ
लावून बघ ना, खरेच असणार.
खरे असतील का फुलं?
खरे खरे हो.
मस्त आहे बघ. हा हे बघ, हे पण किती मस्त दिसतंय,
हम्म. खोटे फुले असायचे थोडी असतात.
किती भारी दिसतंय बघ ना, नकलीच वाटतील असे.
हम्म.
मगाशी पण मी एक इतके मस्त फुलं पाहिले नाही, ते पांढऱ्या रंगाचे होते.
त्याच रोडवर
काय काय खाल्लं ते सांग ना मग पहिले.
आम्ही आता सँडविच खाल्लं, मॅप्रोचं क्लासिक सँडविच, आणि आम्ही खाल्लं strawberry ice cream, strawberry fresh mango straw fresh cream with strawberry ice cream.
Strawberry ice cream shake, milk shake होता का तो? याने ना एक दोन घास खाल्ला, कारण स्ट्रॉबेरी आवडत नाही. आणि मी तर मग
तरी पण मी स्ट्रॉबेरी आज खाल्ली हिंमत करून, फक्त हिच्यासाठी, ओनली फॉर हर.
कारण कारण मी ठुसत होती ते, कारण मला जात नव्हतं जास्त, म्हणून थोडंसं ओनली फॉर हर. आणि सँडविचचे ना चार पीसेस होते बरं का याच्यामध्ये, पण दोन सँडविच आणि याच्यामध्येच मोठे मोठे होते पीसेस. आणि यांची ना स्वतःची ना बेकरी आहे, त्याच्यामुळे मोठ स्वतःचे असल्यामुळे सगळं सँडविच ब्रेड पण खूप मोठे मोठे होते. एवढा एवढा तो सँडविच होता एक, त्याच्यातले दोन पीस खाल्ले आणि मनापासून चीज टाकलेलं होतं त्याच्यामध्ये. माझा मोबाईल काम करेल तेव्हा आहे. कुठे गेला? हा ए मग रे, किती मस्त आला, उडाला. ए इथे इथे गेला.
हम्म.
इथे ना मस्त छोटे छोटेसे ना असे मस्त पक्षी होते, वेगळेच होते पण मस्त होते. छोटासा धबधबा वगैरे पण इथे छान फोटो सेशन साठीच येत असतील लोक आहे ना.
हम्म.
मस्त मस्त सीन क्रिएट केलेले आहे त्यांनी. आम्ही ना शॉपिंगला आलो इथे, केचप वगैरे काय भरपूर आयटम आहे मॅप्रोचे, सगळं काय काय. तर आम्ही इथे घेतलेलं आहे कुकीज घेतले एक. थांबे थांबा थांबा, हे कुकीज घेतले आम्ही, चोको चिप्स कुकीज चांगले वाटले. आणि गेलो होतो महाबळेश्वरच्या इथे पहिल्या दिवशीच मला मस्त शूज घेऊन दिलेले आहेत. ॲक्च्युली शूज नाही आहे, क्रॉक्स आहेत, पण शूज सारखे दिसत आहे, सो मला आवडले आहेत, मस्त दिसत आहे.
फलेरोचे तिथं. अरे हां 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 जेलीवाले इथे. आ प्रतीक, घ्यायचं काय? लिक्विडवाला घेऊ एक. हो, चला, बिलिंग करायला आलो. टोमॅटो केचप घेतलं, कुकीज घेतलं आणि जेलीवाले चॉकलेट्स घेतले. द्या. तर मी चॉकलेटचा एक आयटम घेतलेला नाही इथे.
हो ना, तेच मी म्हणलं, तो घेतला नाही का काहीच.
चला, आमचं खा परत फिरून आलो आणि खातोय पिझ्झा. पहिले खाऊन चुकलेलो होतो आम्ही, नंतर आता खातोय पिझ्झा. खायचं. बापरे बाप, क्वांटिटी तर लार्ज दिली रे त्यांनी. एन्जॉय प्रतीक.
मजा आहे का अभि मजा. एवढा खाऊ शकतो एवढी तू आरामात.
बापरे, एन्जॉय.
<laughs>
त्यांच्याकडे ओरिगानो घेतलं नाही का अजून?
हेच आहे.
हे काय ते चिली फ्लेक्स आहे. ओरिगानो घे. जाओ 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 जाओ.
ओरिगॅनो टाक.
मोठा ओरी एवढा मोठा मार्गरेटा घेतला त्यातला. आता आम्ही ना माहिती ते दुसरा एक घेतला आणि पिझ्झा हा घेतला तरी एवढा येतो. बापा रे. पहिल्यांदा आम्ही ना ते सँडविच आणि ते स्ट्रॉबेरीचं घेतलं, म्हणून मी ना एक एकच सांगितलं त्याला की एक एकच घे, आपण पहिले टेस्ट करू, आवडलं तर आपण सेकंड घेऊ. मग आता पिझ्झा सँडविच आवडलं होतं. आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. So bye, good night everyone. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.